नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला पण असं कॅफेसारख्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला जायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मी सांगतो कुठे भेटेल तुम्हाला हे जेवण. तर त्यासाठी आपण आलो होतो कराडमध्ये. कराडमध्ये जे विट्स हॉटेल आहे त्याच्या अपोजिट साईडला, म्हणजे पुण्यावरून कोल्हापूरला जाताना रोडच्या डाव्या साईडला हॉटेल माया आहे. तर यामध्ये हे नवीन रेस्टॉरंट सुरू झालेलं आहे. तर हे त्याचं पार्किंग आहे आणि आतमध्ये तुम्ही बघू शकताय ॲम्बियन्स वगैरे बाहेरून कसं एकदम मस्त दिसतोय. चला आपण आता हॉटेलमध्ये जाऊया. हॉटेलच्या आतमध्ये निघालो तर एकदम इंटेरियर वगैरे एकदम भारी केलेलं होतं आणि ॲस्थेटिक लुक वाईज तर परफेक्ट होतं, एकदम मस्त होतं. आणखीन एक इथलं भारी वाटलं म्हणजे इथं आतमध्येच ना रातराणीची झाड आहेत आणि जेवायला बसलो होतो त्यावेळेला रातराणीच्या फुलांचा एवढा मस्त वास दरवळत होता, बास मन समाधान झालं. त्यासोबतच इथले जे चेअर्स बघू शकताय त्या पण एकदम डिझाईन केलेल्या चेअर आहेत. यानंतर यांचं मेनू कार्ड घेतलं. ह्या यांचं मेनू कार्ड, इथं तुम्हाला व्हेज थाळ्या पण आहेत, तसेच व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये स्टार्टर आणि मेन कोर्समध्ये भरपूर सारे ऑप्शन आहेत आणि इथले यांच्या नॉनव्हेज थाळ्या पण आहेत. तर हे आहेत त्यांचे व्हेज आणि नॉनव्हेजमधले मेन कोर्सचे ऑप्शन आणि हे जे आहेत हे आहेत नॉनव्हेजच्या थाळ्या. यामध्ये काळं मटण थाळी 350 रुपये, अंडा थाळी 180, माया स्पेशल चिकन थाळी 300 रुपये आणि माया स्पेशल मटन थाळी 430 रुपयाला आहे. मटन थाळी 350 रुपयाला आहे. तर यातले आपण माया स्पेशल चिकन थाळी मागवली होती. ऑर्डर दिली आणि 10 मिनिटांमध्ये आपल्या थाळी आल्या. तर या स्पेशल चिकन थाळीमध्ये तांबडा पांढरा रस्सा, चिकन ग्रेव्ही, स्मोक चिकन, भाकरी किंवा रोटी, सोलकढी आणि अंडा मसाला एवढं सारं येते. आणि प्लेन चिकन थाळीमध्ये यातलं स्मोक चिकन फक्त येत नाही आणि मटन थाळीमध्ये मटन ग्रेव्ही आणि खिमा वाटी येत. तर पहिल्यांदा म्हणलं पांढरा रस्सा पिऊन बघूया, आपला आवडीचा विषय आहे नेहमीचा. पांढरा रस्सा घेतला, पांढरा रस्साचा गोड घेतला, वा एकदम मनाला थंडावा भेटला. चांगला होता पांढरा रस्सा. म्हणजे जे परफेक्ट कॉम्बिनेशन पाहिजे स्टॉक आणि काजूच्या पेस्टचं ते यामध्ये दिसत होतं. त्यामुळे पांढरा रस्सा तर एकदम भारी झालेला होता. एकदा रस्सा आवडला म्हटल्यावर परत काय सुट्टी नसत्या. तर रस्सा संपेपर्यंत वाटी खाली ठेवायची नाही. पांढरा रस्सा बुरका बुरका घेतलं, सगळे वाटी संपवली. पांढरा रस्सा तर पोटभर पिऊन झाला. आता म्हटलं यातलं हे जे स्मोक चिकन आहे ते ट्राय करूया. हे एक आता माझ्यासाठी नवीन होता पदार्थ. तर स्मोक चिकन खाल्लं, वाह एवढं मस्त होतं चिकन मित्रांनो. म्हणजे यामध्ये पूर्ण तुपाचा वापर केलेला होता आणि जे चिकन होतं एकदम परफेक्ट शिजलेलं होतं, एकदम लुसलुशीत होतं. म्हणजे याचं जी ग्रेव्ही होती चिकनची, जी पेस्ट होती त्याची चव एकदम भारी होती, एकदम म्हणजे एकदम भारी. हे चिकन स्मोक आपल्याला एकदम इथला आवडलेला विषय होता. अशा प्रकारचं स्मोक चिकन मी अगोदर कधी खाल्लं नव्हतं. इथं येत असाल तर स्मोक चिकन नक्की ट्राय करा. मेन कोर्समध्ये पण तुम्हाला स्मोक चिकनची डिश भेटेल.
स्मोक चिकन खाऊन झालं. आता म्हणजे जरा तांबडा रस्सा प्यावा. घास घेतला आणि तांबडा रस्सा खाल्ला. तर तांबडा रस्स्याची चव पण एकदम मस्त होती. तांबडा रस्स्याची पण तिखट एवढा जास्त नव्हता, बट चांगला होता चवीला एकदम. इन शॉर्ट, तांबडा आणि पांढरा दोन्ही रस्से चवीला एकदम चांगले होते. तांबडा पांढरा रस्सा पिऊन झाला. त्यानंतर आता चिकन ग्रेव्ही राहिली होती. चिकन ग्रेव्ही खाऊया म्हणलं. चिकन ग्रेव्हीची टेस्ट पण चांगली होती, बट मला जे स्मोक चिकन होतं ते खूपच आवडलं होतं. त्यामुळे त्याचे comparative chicken gravy okay okay होती. स्मोक चिकन आणि चिकन ग्रेव्ही दोन्हीचे मसाले वेगळे होते. जनरली हॉटेल्समध्ये एकच मसाला वापरला जातोय, पण इथं ग्रेव्हीसाठी मग सेपरेट मसाला वापरलेला होता. त्यामुळे दोन्ही प्लेटची टेस्ट वेगळी लागत होती. मग अंडा मसाला खाल्लं. अंडा मसाला पण चांगलं होतं चवीला. आणि आपल्याला रश्श्यासाठी हे असे छोट्या छोट्या बादल्या येतात, त्यातून रस्सा सर्व केला जातोय. तांबडा पांढरा रस्सा नेहमीप्रमाणे अनलिमिटेड होता. हे झालं तोपर्यंत आपल्या थाळीसोबतचा राईस आला. तर यामध्ये पुलाव राईस येतोय थाळीसोबत आणि तो इंद्रायणी भातामध्ये केलेला असतोय आणि त्याच्यासोबतच एक एक चिकनची पीस पण येतोय. मग चिकनच्या क्वांटिटीचा विषयच नाही, ढीग क्वांटिटी भेटून जाते इथं. तर हे राईस इंद्रायणी राईस, त्याच्यामध्ये तूप घातलेलं होतं आणि हे बघा, गिजगा भात जो असतो आपला तसा होता. हे तर मला लय आवडतो. मग भात घेतला, सगळं मिक्स केलं, चिकनचा जो पीस दिला होता ते घेतलं. याची पण चव एकदम मित्रांनो भारी लागत. इंद्रायणी राईस असलो कसं शेवट एकदम मस्त होते. तर ओव्हरऑल बेस्ट होती थाळी. तांबडा पांढरा चांगला श्रेष्ठ होता. चिकन स्मोक एकदम मस्त होतं, मग युनिक टेस्ट होती आणि राईस पण एकदम भारी होता. जेवण झालं, हात धुवायला गेलो. हे असं काहीतरी युनिक दिसलं म्हणून तुम्हाला म्हणलं दाखवूया व्हिडिओमध्ये. आणि तसेच हे झाल्यानंतर काउंटरला बिल द्यायला गेलो तर तिथं यांनी मासली पानाचा क्रश असतोय ते ठेवलेला होता. ते पण यांनी स्वतः बनवलेला होता आणि त्याची चव पण एकदम मस्त लागत होती. बरीच लोक येतात, व्हिडिओ बघतात, पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुमच्यासाठी आपल्या भागातल्या नवीन नवीन हॉटेलचे आणि नवनवीन स्पॉट तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया आपण आता एका पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन हॉटेलच्या रिव्ह्यूसोबत. तुम्हाला कोणत्या हॉटेलचा रिव्ह्यू हवा आहे कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपण त्या हॉटेलचा रिव्ह्यूचा व्हिडिओ बनवूया आणि आपल्या चॅनलवरती टाकूया.